आव्हाने तालुका शेवगाव येथील साई गणेश किराणा दुकान जळीत प्रकरण उघडकीस, दोन आरोपी जेरबंद. अहिल्यानगर आव्हाने तालुका शेवगाव येथील साई गणेश किराणा दुकान पेटवून देऊन मोठे नुकसान करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली असून एक आरोपी फरार आहे. ही धडक कारवाई स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर आणि शेवगाव पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने केली. दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारे 1:45 वाजता आव्हाने येथील साई गणेश किराणा दुकान पेटवून देण्यात आले होते. तिघा अज्ञात इसमांनी पेट्रोल डिझेल सदृश ज्वलनशील द्रव दुकानाच्या शटरवर ओतून आग लावल्याने दुकानाचे मोठे नुकसान झाले होते. याबाबत राहुल सीताराम कोळगे, वय 33, राहणारा आव्हाने बुद्रुक यांनी फिर्याद दिल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर 907/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 326 क, 385 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, रिचर्ड गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, सोनल भागवत, चालक चंद्रकांत कुसळकर तसेच शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रामहरी खेडकर, पोलीस अंमलदार नकुल फलके, दादासाहेब खेडकर यांच्या सहकार्याने तयार करण्यात आले. पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी तपोवन रोड, अहिल्यानगर येथे सापळा लावून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. निलेश शिवाजी नेहुल व बवाज उर्फ गौरव सॅमसन उजागरे या दोघांनाही विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच अभिषेक बाळासाहेब साळवे या तिसऱ्या साथीदाराचे नावही उघड झाले असून तो फरार आहे. दोन्ही अटक आरोपींना शेवगाव पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर तसेच शेवगाव पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने केली.